महाराष्ट्र विधानसभेचे सध्या कामकाज सुरू असून यामध्ये आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयाच्या इमारतीविषयी चर्चा केली. पाहूयात.
मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात सांगितलेलं आहे की 1960ची स्थापना आहे, म्हणजे 64 वर्षापूर्वीचं, 65 वर्षापूर्वीचं ही इमारत आहे. मला सांगा की 65 वर्षापूर्वीचं आताच्या घडीला आपण या इमारतीची कोणत्याही 30 वर्ष लाईफ पकडतो आणि याला 65 वर्ष झालेलं आहे, 65 वर्ष झालेले आहे. आणि माननीय शिंदे साहेब इथं समोर बसलेले आहे. शिंदे साहेब, माननीय शिंदे साहेब इथं बसलेले आहेत. 17 सप्टेंबरच्या marathwada मुक्ती दिनाच्या दिवशी त्यांनी तिथं व्हिजिट केली होती आत्ता मागच्या वर्षीच्या, आणि त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती वाढीव मनुष्यबळाची पण आणि 836 कोटी रुपयाची पण. सभापती महोदय, 1200 बेडचं हॉस्पिटल आहे, प्रत्यक्षात 2000 रुग्ण या हॉस्पिटलमध्ये. मग आता आपण म्हणाल कुठं खाली कुठं इकडं तिकडं, आणि OPD 2-3 हजाराची वेगळी, आणि म्हणजे आत्ताच्या घडीला 2000 पेशंट तिथं ॲडमिट असतातच, अशा प्रकारची स्थिती. सभापती महोदय, प्रश्न असा आहे की आपण 1200 बेडचं हॉस्पिटल आहे, त्या हिशोबानं स्टाफ आहे, रोज प्रत्यक्षात तिथं 2000 पेशंट रोज असतात. आता तुम्ही सांगितलं सुपर स्पेशालिटी केंद्राची योजना ही केंद्राच्या मार्फत हे झालेलं आहे. माझा मुद्दा असा आहे की इतक्या दिवसांना पेंडिंग आहे, 65 वर्ष एखाद्या इमारतीला होतात आणि राज्य सरकार त्याच्याविषयी प्रायोरिटीनं लक्ष देत नाही. आणि म्हणून घाटीचं मला असं वाटतं महत्त्व मी काय सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्यांनाच या चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पण स्ट्रक्चरल ऑडिटच्या अँगलने 65 वर्षाची इमारत राहू कशी शकते, 2-4 वर्षांनी ती पडेल अशा प्रकारची स्थिती झाली सभापती महोदय. आणि म्हणून हे काम गतीनं, एकदम गती म्हणजे तीव्र गतीनं मला असं वाटतं येणाऱ्या काळात होण्याची आवश्यकता आहे. माननीय मुख्यमंत्री तत्कालीन शिंदे साहेबांनी त्यावेळेस घोषणा केलेली आहे, मराठवाड्याच्या विकासामधला महत्त्वाचा तो घटक आहे आणि म्हणून याला गतीनं हे 768 836 कोटी रुपयाची योजना आहे, लवकरात लवकर तीव्र गतीनं किती काळात पूर्ण करणार हा माझा प्रश्न आहे.